राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी सन्मान, pik vima योजना, नुकसान भरपाई, karjmafi, ladki bahin yojana व हवामान अंदाज या सर्व बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांना सन्मान दिला पण महासन्मान कधी मिळणार? शेतकऱ्यांना आतापर्यंत पीएम किसान सन्मान निधी योजनेचे वीस हप्ते जमा करण्यात आले असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अजूनही मिळाला नाही. परंतु मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता याच महिन्याच्या शेवटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. कांदा बाजारामध्ये पंधराशेच्या पुढे जाईना, दरात घसरण सुरूच. दुय्यम प्रतीच्या कांद्याला नऊशे रुपये ते बाराशे रुपये दर मिळत आहे. शेतकऱ्याद्वारे साठवून ठेवलेल्या चाळीतील कांदा खराब होऊ लागला, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यापुढे मोठे संकट उभे राहिले आहे. बाजारामध्ये टमाटा कधी शंभर रुपयाला तर कधी वीस रुपयाचा भाव मिळत आहे. वातावरणात झालेला बदल आणि पावसाचा फटका यामुळे टमाटरचे भाव पडले आहे. भाव असो की नसो शेतकऱ्यांना विक्रीच करावी लागते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर, पिकांचा झाला चिखल, शेतकरी सापडले आर्थिक संकटात. पिके पाण्याखाली आल्यामुळे सोयाबीनचे फूल आणि कपाशीच्या पात्या गळून पडत आहे. शेतकऱ्यांनी केली भरपाईची मागणी. जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटींची पीक विम्याची मदत मंजूर. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामातील बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. एम एस पीच्या दरामध्ये शेतमाल विकण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक. शेतकऱ्यांना आपला शेतीमाल हमीभावाने विकण्यासाठी ई पीक पाहणी आणि सी सी आयची ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तुमच्या ग्रामपंचायतीने आतापर्यंत कुठं आणि किती पैसा खर्चला हे मोबाईलवरच हिशेब तपासा. ई ग्राम स्वराज्य पोर्टलमुळे गावातील सर्व कामांची माहिती घरबसल्या मोबाईलवर पाहता येणार आहे. हिरव्या मिरचीला अल्पदर आणि मजूर टंचाईमुळे शेतकरी अडचणीत. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. लागवडीसाठी केलेल्या खते कीटकनाशकाचा खर्चही निघेना. शासनाने हस्तक्षेप करण्याची मिरची उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणी सुरू. यावर्षी कापूस खरेदीसाठी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सी सी आयची ऑनलाईन नोंदणी एक सप्टेंबरपासून सुरू झाली आहे. कपास किसान ॲपद्वारे नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. सण उत्सवामध्ये पंधरा लाख लाभार्थ्यांना मिळालाच नाही आनंदाचा शिधा. जनसामान्यांनी नोंदविला आहे शासकीय धोरणावर संताप. लाभार्थ्यांना यावेळेस गहू तांदळावर समाधान मानावे लागत आहे.
महागाईने मोहरला आंबे मोहर, तब्बल दोनशे वीस रुपये किलोचा दर. उत्पादन घटल्यामुळे ग्राहकांना फटका. इतरही तांदळाच्या दरामध्ये झाली वाढ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सणासुदीच्या काळामध्ये आंबेमोहर या तांदळाची मागणी वाढली असून जानेवारी महिन्यामध्ये पंच्याण्णव रुपये प्रति किलो असणारा आंबेमोहर तांदूळ आता दोनशे वीस रुपये किलो झाला आहे. राज्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्या. आठवड्यापूर्वी राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमालाचे मोठे नुकसान झाले असून अशा बाधित शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम द्यावी अशी मागणी होत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये चक्रीभुंगा, येलो मोझॅक, चारको रॉटमुळे सोयाबीन पिके झाले उद्ध्वस्त. प्रतिकूल वातावरण आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक फुलधारणाच्या टप्प्यामध्ये असताना येलो मोझॅक या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी हतबल झाले आहे. खुल्या बाजारात कापसाचे दर गडगडण्याचा धोका, शेतकऱ्यावर पीक कर्ज परतफेडीचे राहणार संकट. केंद्र सरकारने डिसेंबर अखेरपर्यंत कापूस आयातीवर निर्बंध रद्द केल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये कापसाचे आयात होऊन येथील बाजारपेठेतील कापूस भाव पडण्याची शक्यता आहे. तुमच्या मुलाचे आधार प्रमाणीकरण केलेले नसेल तर या योजनेचा लाभ विसरा. दुर्लक्ष करणे अडचणीचे काम. बारा अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर होऊ शकतो निष्क्रिय. पाऊस बरसला, फुलाला वास सुटला. बंदीनंतरही कृत्रिम फुलाचा बाजार फुलला. हाताने बनवलेल्या कृत्रिम फुलाला बंदी असताना देखील हार, गजरा व सजावटीच्या कृत्रिम फुलांना मोठी मागणी. त्यामुळे फुल उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे.